श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आता रविवारी चार ऑगस्टला दीप अमावस्या आहे. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी येणारी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्या होय. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या असते, जिथे आषाढ संपतो आणि दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना हा सुरू होतो. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांसाठी आपण दिवे वापरतो आणि त्या दिव्यांचे पूजन करण्याचा दिवस म्हणजेच दीप अमावस्या होय. दीप अमावस्येला शंकराचे, पार्वतीचे आणि कार्तिकेचे पूजन हे केले जाते. काही ठिकाणी व्रत देखील ठेवले जाते. या दिवशी तुळशीच्या किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. तसंच या दीप अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण देऊन पुरणाचा नैवेद्य देखील दाखवला जातो. असं केल्याने आपले पितर हे आपल्यावर प्रसन्न होत असतात असं म्हटलं जातं. गरुड पुराणानुसार जर आषाढ अमावस्येचे व्रत आपण केले, पूजा केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या दोषापासून मुक्ती मिळते. या दिवशी दान देखील केले जाते. जर आपण आपल्या पूर्वजांच्या नावाने काही दानधर्म हा केला तर ते देखील अत्यंत शुभकारक हे आपल्यासाठी ठरत असतं. या दिवशी आपण व्रत केल्याने किंवा उपवास ठेवल्याने आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती लाभते असं म्हटलं जातं आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्याचप्रमाणे या दिवशी तुळशी, पिंपळ, केळी, लिंबू या झाडांची रोपटी देखील लावणं हे अत्यंत शुभकारक मानलं जातं. यामुळे आपल्याला असलेला ग्रहदोष हा शांत होतो. आणि तसंच याच दिवशी माशांना पीठ देखील म्हणजेच पिठाचे गोळे देखील खायला घातले तर हे सुद्धा आपल्यासाठी अत्यंत लाभदायक ठरत असतं. यामुळे सुद्धा आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. दीप अमावस्येला जर आपण काही उपाय केले तर त्याचे अनंतपटीने फळ हे आपल्याला मिळत असते. या दीप अमावस्येला जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते आपल्यासाठी खूप प्रभावशाली असं ठरत असतं. बऱ्याच वेळेस आपण अनेक संकटांनी घेरले जातो. एक मागून एक संकट हे आपल्या मागे लागलेले असतात. काहीही करून त्या संकटातून बाहेर निघण्याचा मार्ग हा आपल्याला मिळत नाही. मुलांचे विवाह हे सुद्धा काही जुळून येत नाही किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये अनेक अडथळे हे निर्माण होतात किंवा संतती न होणं, तसंच घरामध्ये गरिबी दारिद्र्य असणं, खूप मेहनत कष्ट करून सुद्धा आपल्या घराची प्रगती न होणं, घरात सतत कटकटी, भांडणं, वादविवाद होणं यासारखे अनेक समस्या, अनेक संकट हे आपल्यासमोर कायम असतात. तर या सर्व समस्या आपल्याला आपल्या घरामध्ये पितृदोष हा असतो त्यामुळे नेहमी वारंवार आपल्यासमोर येत असतात. आपल्या घरामध्ये असलेल्या पितृदोषामुळे यासारख्या समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते. तर हा पितृदोष नष्ट व्हावा यासाठीच, या पितृदोषापासून आपल्याला मुक्तता मिळावी यासाठीच दीप अमावस्येला आपल्याला एक उपाय हा करायचा आहे. दीप अमावस्येला दिव्यांचे पूजन करणं अत्यंत शुभकारक मानलं जातं आणि याच दिवशी आपण आपल्या पितरांसाठी एक दिवा हा जरूर लावायचा आहे. यामुळे आपल्या पितरांना सद्गती मिळेल आणि आपली पितृदोषापासून मुक्तता होईल. आपल्या पितरांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळेल आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. प्रत्येक कामात आपली प्रगती होत जाईल. ज्याप्रमाणे आपण आपल्या गुरूंची, आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलदैवतेची सेवा करत असतो, पूजा करत असतो, त्याचप्रमाणे आपल्या पितरांची सुद्धा पूजा करणं तितकंच महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. आपण देवांची सेवा केली, देवपूजा केली, पण आपण जर पितरांची सेवा केलीच नाही तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या या निर्माण होत असतात आणि त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग हा आपल्याला काही मिळत नाही. आपले पितर जर आपल्यावर संतुष्ट नसतील तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश हे मिळत नाही. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्येला आपण आपल्या पितरांसाठी एक दिवा हा नक्की लावायचा आहे. दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जितकेही दिवे आहेत ते सर्व दिवे आपल्याला घासून पुसून स्वच्छ लखलखीत करायचे आहे आणि त्यांची एका पाटावर ठेवून पूजा करायची आहे. आणि तसंच या दिव्यांना यथाशक्ती नैवेद्यसुद्धा हा जरूर दाखवायचा आहे. या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने देवाची आपल्यावर विशेष कृपा राहते आणि आपल्या आयुष्यातील अंधकार हा दूर होऊन आपले आयुष्य हे प्रकाशमान होते, आपले आयुष्य हे प्रकाशाकडे जाते. आणि तसंच या दिवशी दिव्यांची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांतताही येते. त्यामुळे या दिवशी दिव्यांची पूजाही नक्की करा. त्याचप्रमाणे अमावस्या तिथी ही आपल्या पितरांच्या स्मरणासाठी, आपल्या पितरांच्या स्मरणार्थ दानधर्म करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी मानली जाते. त्यामुळे या दीप अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी एक दिवा हा संध्याकाळी जरूर लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला कसा लावायचा आहे, तर एक मूठभर आपल्याला गव्हाचं पीठ हे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळद आणि मीठ हे आपल्याला टाकायचं नाहीये आणि या गव्हाच्या पिठापासून एक दिवा आपल्याला तयार करायचा आहे. आपण आपल्या मुलांना ओवाळण्यासाठी तसंच दिव्यांना ओवाळण्यासाठी जे काही कणकेचे दिवे आपण तयार केलेले आहेत तर त्या कणकेच्या दिव्यांमधून आपल्याला एकही दिवा हा घ्यायचा नाहीये. तर आपल्याला पितरांसाठी एक स्वतंत्र वेगळा कणकेचा दिवा हा तयार करायचा आहे आणि गव्हाच्या पिठापासून एकच दिवा तयार होईल इतकंच पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यापासून एक मुखी दिवा हा आपल्याला तयार करायचा आहे. आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये एक लांब वात ही आपल्याला टाकायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे. आणि हा दिवा ठेवताना तो डायरेक्ट जमिनीवर आपल्याला ठेवायचा नाहीये, तर त्या दिव्याखाली आपल्याला एखाद्या झाडाचं पान ठेवायचं आहे किंवा एखादा पुठ्ठा ठेवायचा आहे आणि त्यावर हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचा आहे किंवा तुमच्या घराच्या दक्षिण दिशेच्या भिंतीला दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या पितरांचे स्मरण करून हा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यासोबतच त्या दिव्याच्या बाजूला आपल्याला थोडंसं पेलाभर पाणी हे आपल्या पितरांसाठी ठेवायचं आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करून त्या दिव्याला आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे आणि आपल्या पितरांना सद्गती लाभावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्हाला शक्य होईल तर तुम्ही यावेळेस दक्षिण दिशेकडे तोंड करूनच हात जोडून पितृस्तोत्र सुद्धा म्हणू शकता. तर याप्रमाणे दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी साधारण साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जरूर लावायचा आहे. आणि हा दिवा लावताना त्यामध्ये निदान इतकं तेल हे आपल्याला टाकायचं आहे की तो दिवा निदान साडेबारापर्यंत किंवा एक वाजेपर्यंत रात्री चालू राहील. इतकं तेल हे आपल्याला त्या दिव्यामध्ये जरूर टाकायचं आहे. आणि दिवा बनवताना सुद्धा ही गोष्ट लक्षात घेऊनच आपल्याला दिवा हा त्या आकाराचा बनवायचा आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून असा दिवा जर तुमच्या पितरांच्या स्मरणार्थ त्या तुमच्या पितरांना सद्गती लाभावी यासाठी लावाल तर तुमच्या पितरांना सद्गतीही नक्कीच मिळेल. तुमच्या घरामध्ये जितकाही कठीणातला कठीण पितृदोष असेल तर तो पितृदोष यामुळे निघून जाईल. पितृदोषामुळे तुम्हाला ज्या काही समस्या अडचणींचा सामना हा करावा लागत असेल तर या दीप अमावस्येला तुम्ही असा दिवा जर तुमच्या पितरांसाठी लावाल तर यामुळे तुम्हाला असलेला पितृदोष हा निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, शांतता, ऐश्वर्य हे तुमच्या पितरांच्या आशीर्वादामुळे तुम्हाला मिळेल. आणि म्हणूनच हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय तुम्ही दीप अमावस्येला नक्की करा. दीप अमावस्येलाच काय तर तुम्ही इथून प्रत्येक अमावस्येला सुद्धा हा उपाय करू शकता. आणि हा जो दिवा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावलेला आहे तो रात्रभर आपल्याला तसाच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपलं स्नान झाल्यानंतर हा दिवा आपल्याला तिथून उचलायचा आहे आणि आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे मोठं एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली नेऊन हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. आणि जे काही पेलाभर पाणी आपण या दिव्याच्या बाजूला ठेवलेलं होतं तर ते पाणी आपण आपल्या घराच्या बाहेर एखाद्या झाडाला टाकायचं आहे आणि त्यानंतर तो पेला आपण घासून पुसून स्वच्छ करून तो पेला आपण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्या पितरांना सद्गती लाभावी याकरता दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला असा एक दिवा हा जरूर लावायचा आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी नक्की करायचा आहे. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्णपणे हीच माहिती दिली आहे की आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आपल्या पितरांना सद्गती लाभावी, आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा याकरता दीप अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक दिवा हा कसा लावायचा आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.